आणि मी मेल्याच्या मागे काय होणार?
आहे का तुम्ही दशरथची?
हो.
या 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 आहे आतमध्ये हो.
रस्ता.
तर मित्रांनो, इंजेक्शन देण्यापूर्वी दशरथने एक इच्छा व्यक्त केली होती आपल्याला की माझ्या आईला फोन लावा. तर त्याच्या आईला आपण फोन लावला होता. तर आईला ज्यावेळेस दशरथ फोनवर बोलला की बरेच असे काय काय शब्द बोलले होते तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेला, तर त्याची आई त्यावेळेस भावूक झाली आणि खरंच त्यांच्या मनात मायेचा पाझर फुटला आणि थेट ते मुंबई मालाड या ठिकाणावरनं पुणे या ठिकाणी हॉस्पिटलला त्याला भेटण्यासाठी आलेले आहेत. तर इंजेक्शन दिल्यानंतर 24 तास त्याची प्रकृती चिंताजनक होती. तर त्याला रात्री शुद्ध पण आले नाही. 12:30 12:45 वाजता त्याला इमर्जन्सी ICU वॉर्डामध्ये सुद्धा शिफ्ट केलं होतं, कारण BP त्याचा लो राहत होता. तर त्यांनी आल्यानंतर जे काय त्यांनी माझ्यासमोरच आहे. तर मित्रांनो, समज गैरसमज हे दोन्ही पण भाग असतात. त्यांची आई इमोशनल आहे आणि त्यांनी जे मला कारण सांगितले की त्याला सोडण्याचं कारण तेवढं धक्कादायक आहे मित्रांनो, कारण या समाजातनं माणुसकी संपलेली आहे का? अरे एका आईला स्वतःच्या मुलाला जर सोडायची वेळ हे समाज आणत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव आपल्यामध्ये काहीच नसणार आहे मित्रांनो. तर त्याच्या आईनं त्याला सोडण्याची वेळ त्याच्या आईवर आणली गेली आणि त्यांनी आपले पहिल्यापासून व्हिडिओ बघत होते. तर मी जास्त नाही बोलणार, आपण डायरेक्ट त्यांच्या आईशी आपण या गोष्टीची आपण माहिती घेऊया. आई, तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
माझं नाव संगीता बबन पवार.
संगीता बबन पवार.
बबन पवार.
बरं, आता दशरथ तुमचा मुलगा आहे, बरोबर आहे.
हो.
ताई, तुम्ही या ठिकाणी आलात, सर्वप्रथम मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण ज्यावेळेस आम्ही काल तुमच्या मुलीच्या नंबरला फोन केला होता त्यावेळेस दशरथला आम्ही विचारलं, डॉक्टरांनी आम्हाला म्हणले होते की ते इंजेक्शन दिल्यानंतर जीवाचा धोका असू शकतो, तर त्याच्या जे मनात गोष्टी आहेत ते तुम्ही करून घ्या. तर त्यानं आम्हाला म्हटला सोडा आण आणि कटलेट आण, ते त्याला गोष्टी दिल्या. दुसरी अशी त्याची इच्छा होती की आईला तुम्हाला काय म्हणतो, अक्का म्हणतो काय?
आई म्हणतो ते, आज्याच म्हणतो आमच्या भाषेमध्ये.
होय, हां हां, मग ते मला कळत नव्हतं नेमकं काय म्हणते.
हां.
तर म्हणला आजीला फोन लाव म्हणला.
मी फोन लावला ते तुमच्याशी बोलला, काय काय म्हणला, मेलो अमकं तमकं काय काय बोलत होतं नेमकं, काय म्हणत होता तो?
काम बोलत होता. तो म्हणत होता ये तू, तू कुठं आहे असं मला विचारत होता.
हां हां बर
मला यायचं आहे तुझ्याबरोबर हे असं विचारल्यावर माझा काय जीव राहिला नाही.
बर बर
किती बी केलं तर मूल आहे, ती पोटी येडं येऊ चांगलं येऊ, ती मुलंच आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. बर
पण बघा माझी मजबुरी आहे.
बर, आता तुम्ही तुमची मजबुरी आहे म्हणताय, तुमच्या मुलाला बेवारस अवस्थेत सोडण्याची नेमकी तुमची काय मजबुरी होती मला बी जाणून घ्यायचं आहे.
हां,
कारण आज तुम्ही तुमच्या पोटच्या गोळ्याला सोडलं आणि त्याला असं बी नाही की तो आजारी आहे, त्याला एवढा मोठा म्हणजे ते आजार आहे की आता रिपोर्ट आले तर बरेच असे रिपोर्ट तर निष्पन्न झाले की त्याला आजार आहे, पण त्याला एवढ्या परिस्थितीत तुम्ही का सोडला आणि एवढं मोठं हृदयावर दगड ठेवून स्वतःच्या पोटच्या गोळ्याला सोडायची वेळ का आली तुमच्यावर?
हे हे बघा, तुम्ही एवढा ऐका सर, केवढा तुमचा व्हिडिओ आम्ही बघत होतो, तर आम्हाला असं वाटलं की पंढरपूरमध्ये सोडलं तर तुम्हीच घेऊन जाणार.
बर बर,
तरी पोरं होती तिथं 4-2 उभा तिथं पंढरपूरमध्ये त्या नदीपाशी त्यांना बघून त्याला सोडलं आणि तुमची गाडी जवळ घेऊन जात नव्हतो तर आम्ही तिथंच साईडला थांबलेलो.
कुठं? त्या नदीपाशी. हां बर
पण आमची इच्छा होती तुम्हीच घेऊन जाणार, तुम्ही एवढ्या लोकांचं चांगलं करताय, मग माझ्या पोराचं काय, माझ्या आजूबाजूची लोक कोण खायला द्यायचं तर कोण मारायचं तर कोण आम्हाला येऊन बडबड करायचं, तुमचा पोरगा नागवास फिरतो.
बर बर, त्या विषयावर आपण परत बोलू. तर महत्वाचा विषय तुम्ही जे म्हणला की तुम्ही ज्यावेळेस दशरथला पंढरपुरात सोडलं त्यावेळेस आम्ही नेईपर्यंत तुम्ही तिथंच होता, म्हणजे तुम्ही बघत होता,
आम्ही तिथंच होतो, आम्ही बघत होतो तुमच्या गाडीत बसवलं ना.
तुम्ही त्या मुलांना पण तुम्ही सांगितलेलं की आम्हाला फोन करा.
हो, त्या मुलाला तसं सांगितलं होतं एका मुलाला.
बरं, तुम्ही किती वर्ष झालं आपले व्हिडिओ बघताय?
आम्ही बरेच 2-3 वर्ष झालं मी बघा.
2-3 वर्ष झाले व्हिडिओ बघताय, तुमच्या मनात विश्वास होता.
मनात माझ्या उही झालं की आपल्या इथं याचा हाल होण्यापरीस त्या आश्रमला जर गेला तो सुखामध्ये राहील.
बर बर, तर मित्रांनो त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस त्यांनी दशरथला नदीच्या काठाला सोडलं होतं त्यावेळेस आपण दशरथला घेऊन जाईपर्यंत त्यांनी लांबनं दशरथला बघत होते आणि त्यांनीच तिथल्या मुलांना सांगितलं होतं की ते पोरगं तिथं बसले, कोणा माहीत नाही, त्या दादाला फोन करा, आश्रमाला ते घेऊन जातील.
लांब न बघत होतो आम्ही. हां,
आणि आम्ही घेऊन गेल्यावर त्याला तुम्ही तिथनं गेला.
मग आम्ही गेलो.
बरं, आता इथपर्यंत ठीक आहे, तुमचा माझ्यावर विश्वास आहे किंवा माझ्या कामावर विश्वास आहे, तुम्ही त्याला पंढरपुरात आणून सोडलं, पण तुमची एक पद्धत आणून सोडायची थोडी चुकली. तुम्ही जर डायरेक्ट माझ्यापाशी आला असाल तर आपण काहीतरी केलं, पण असू द्या, तुमची पण काहीतरी मजबुरी असेल, तर तुम्हाला का वाटलं की तुम्ही स्वतः माझ्याकडे आल्यावर मी तुमच्या मुलाला घेणार नाही?
आम्हाला असं विश्वास, आम्ही एकदा गेलतो कर्नाटक भागात, एकाने असंच तपास दिलेला, तर आम्ही तिथं गेल्यावर ते लोक म्हणले आईचं सर्टिफिकेट पाहिजे नाही तर बापाचं सर्टिफिकेट मेलेल्याचं.
हा, कसलं मेलेलं म्हणजे तुम्ही जिवंत कर्नाटकमध्ये तुम्ही त्याला सोडा गेला होता, पण तिथल्या आश्रमवाल्यानं म्हणलं आईचा मृत्यू दाखला किंवा बापाचा मृत्यू दाखला त्या तरच घेतो, त्यामुळे तुम्ही माझ्यापर्यंत आला नाही.
मग आमच्याकडचंच आम्ही जिवंत असताना आम्ही तसं कसं साबित करू शकणार? गेलो. हां,
बर, आता महत्वाचा विषय, तुम्ही त्याला सोडायचं कारण काय होतं?
कारण आमचे शेजारी ना काय चांगले काय वाईट आहे.
बर
बघा, ती कधी नागवा पण फिरतो, कुणी असेल, आमचा फुलाचा व्यापार आहे.
बर बर.
आम्ही कधी पण पहाटे 4ला उठणार, ती फुलं आणणार.
हां
तो आम्ही पोट घरात कुणी नसलं तर मग त्याला कुणी मारायचं, कुणी शिव्या द्यायच्या आईवर बहिणीवर.
हां. बर बर.
मग ही कवर आम्ही स्वतः असा विचार केला तर आता जिवंत आहे तर याचा ही वनवास बघायला भेटते आणि मी मेल्याच्या मागे काय होणार.
म्हणजे तुमच्या म्हणजे त्या घराच्या परिसरातले लोक त्याला मारत होती, त्याला म्हणजे त्याचा तिरस्कार करत होती, तो मनोरुग्ण असल्या कारणाने.
हो. हा,
तर तुमचं आईचं काळीज आहे मला कळतंय, पण तुम्ही आज माझ्यावर एवढा विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला मी खरंच परिपूर्ण उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण मी माझ्या देखत कोणाचे हाल होऊ देऊ शकत नाही. जरी त्याचा घरचा पत्ता मला तुमच्या घरचा पत्ता लागलेला, पण मी तिथं स्थानिक लेवलला चौकशी केली असता मला सांगण्यात आलं की त्यांची घरची परिस्थिती नाही, वडील दारू पितोय, आई काम करून कसं तर घर चालवते आणि कामाला तुम्ही गेल्यानंतर आसपासचे लोक त्याला त्रास देत होते, त्यामुळं तुम्ही त्याला आणून सोडलं आणून तुम्ही त्याला.
त्रास देत होते, सोडलं मी.
तर मित्रांनो, दुर्दैव बघा ह्याचा, वडील दारू पित आहेत, आई दिवसभर काबड कष्ट करून मुलाला सांभाळत होती. बघ असं येडा जरी असला तर मुलगा मुलगाच असतो, पण आई कामाला गेल्यानंतर दिवसभर आईच्या पाठीमागे त्याला त्रास दिला जायचा, मारलं जायचं, त्याचा तिरस्कार केला जायचा. तर ह्या सगळ्या गोष्टीला त्याच्या आईला वाटलं की बाबा माझ्या डोळ्यापुढं माझ्या लेकराचा ही हाल आहे, तर माझ्या मागं काय होईल.
आणि तो लांब जाऊन सुखी दिसतोय तर मी जवळ ठेवून त्याचा हाल का बघू.
बर बर. मग आता तुम्हाला त्याचा हॉस्पिटलचा विषय कधी कळला की बाबा त्याचा असा असा हार्टचा प्रॉब्लेम आहे?
आता तुम्ही व्हिडिओ पाठवायला लागले तसं आम्ही व्हिडिओ बघत होतो, तरी पण आमच्या पण मनामध्ये भीती होती, आपण तर सोडलं, यांना माहीत नाही यांची असं कंडिशन, हे काय करतील आणि काय नाही, हे आमच्या मनामध्ये.
बर बर बर. हम्म.
आणि आता पण आमच्या जातीचे लोक कुठं काय कोण म्हणतंय तर कुठं काय म्हणतंय, मतलब आमच्या समाजाचे लोक आम्हालाच नावं ठेवायला लागले.
हम्म. हां. बर. समाजाचं तुम्हाला सांगतो, समाज जगू बी देत नाही आणि मरू बी देत नाही, त्यामुळं आपण फक्त आपला विचार करायचा.
तेच आहे. मी तरी दोघा तिघाला एवढं बोलली, माझ्या मुलाची एवढी तुम्हाला माया असेल ना, तुम्ही आता जी समोरून व्यक्ती त्याला वाचवायचा प्रयत्न करते, तुम्ही पैसे पाठवा, नंतर तुम्ही माझ्याशी येऊन बोला.
हां.
माझी तर आयसत नाही आहे, पण तुम्ही आहे ना दयावान, तर तुम्ही तरी पाठवा.
बर बर
हे सगळे माणसं पाठवतात तसं तुम्ही पाठवा, त्याच्यात खुशी मिळवा तुम्ही.
बर बर. आता तुम्ही आता हॉस्पिटलला आला, हॉस्पिटल बघितलं, हॉस्पिटल कसं वाटलं तुम्हाला?
आलो, हॉस्पिटल चांगलं आहे पाय.
ट्रीटमेंट त्याची चालू आहे, रिपोर्ट वगैरे आपण काढलेले आहेत, रिपोर्टच्या फाईल आल्यात, डॉक्टर येतील 11 11:30 वाजेपर्यंत. पण तुम्ही येणं आम्हाला का गरजेचं वाटतं, पण तुम्ही आला ते त्याच्या मनाला शांती झाली, कारण तुम्ही आल्यापासून तो थोडा ॲक्टिव्ह झालेला आहे.
हां,
म्हणजे शेवट आई ते आई असते जरी कशी बी असो तुम्हाला सांगतो, पण आता इथनं पुढचं त्याचं संगोपन कसं असेल तुम्ही ते मला एक जबाबदारी द्या.
हो. मी तुम्हाला सांगते, तुम्ही असंच माझ्या मनाला आलं तर मी येऊन भेटून जाईल.
बर.
तुम्ही त्याला सांभाळा, त्या आश्रमवर येऊन भेटणार, काय इच्छा असेल कपडा देणार, जेवायला देणार एक टाइमचं, त्याच्या पुढे मी काय करू शकत नाही.
बर बर. तुमची सगळ्यात मोठी अडचण तुम्ही जी सांगितली की शेजारी पाजारी असतील किंवा त्रास चाळीमध्ये म्हणजे आता एक गोष्ट आपण मान्य करू शकतो की दशरथ जरा हा अबनॉर्मल आहे, त्रास देणे, ओरडणे, कालवा करणे हे त्याचा विषय आहे.
आम्ही चाळीमध्ये राहतो, काय पक्का रूम पण नाही कोण.
पण त्याच्यामुळे शेजारी लोकांच्या त्रासाला कंटाळून मग ते लोक तुम्हाला बोलत असतील ना काहीतरी.
ते लोक आता बोलते माझी मुलं शाळेत आली, ही काय तुमचा कालवा लावला, ही रोजच ओरडत असतो, याचा काय त्रास आहे आम्हाला, आमच्या पोरांचा अभ्यास चालू आहे, कोण काय बोलणार तर कोण काय बोलणार, किती लोकाला मी तोंड देणार.
बर. हां. बर. म्हणजे समाजाच्या म्हणजे शेजारी पाजारी त्रास देणाऱ्या लोकांमुळं तुम्ही आज स्वतःच्या हृदयावर दगड ठेवून हृदयावर आज तुमच्या पोराला तुम्ही सोडून जायचा निर्णय घेतला. म्हणजे तुम्हाला त्रास काय असेल हे मी शब्दात सांगू शकत नाही, कारण कुठल्याही त्याच्या लेकराला असं सोडत नाही.
बघा.
आणि तुम्ही सोडले म्हणजे याच्या मागं तुमचं लय मोठं तुम्ही कारण सांगितलंय, कारण जगणं मुश्किल केलं असेल लोकांनी.
हा,
उठणं बसणं, तुम्ही कामाला गेले की त्याला त्रास देत असतील.
हे बघा, गावाकड कुठं मला जागा ही असती तर मी तिथं चार पत्र्याचं घर बांधून तिथं राहिली असती त्याला घेऊन, पण ही पण नाही आहे. जी काय आहे मुंबईमध्ये चार पत्र्याचं आहे त्याच्यामध्येच आम्ही जिंदगी गुजारतो.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. मग काय तर आमच्या संदर्भात आम्ही त्याचं जर भविष्यात संगोपन करत असताना किंवा भविष्यात आम्ही त्याचा दवाखाना बघत असताना जर त्याच्या जीवाचा धोका झाला तर ह्याचं कसं काय करायचं?
त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्याच्या नशिबाचं ते आहे.
म्हणजे 100% मी जेवढं प्रयत्न करता येईल तेवढं प्रयत्न करतोय.
हो, मी पण काय करू शकत नाही, तुम्ही पण काय करू शकत नाही, ती वरच्याच्या हातात सगळं आहे.
हां, बरोबर आहे. पण उद्या कसं व्हायला नको की तुम्ही जर दवाखान्यात नेलं, आमचं पोरगं चांगलं होतं, अचानक कसं काय असं झालं, पण असं होऊ नये.
असं आम्ही नाही बोलू शकणार, असं बोलू शकणार नाही.
हां, कारण एक तर आता मला तुमची अडचण कळते, कारण आपलं ज्याला गरज आहे त्यालाच आपण आधार देतो आणि खरं आधाराची गरज दशरथला आहे.
हा
कारण समाजापासून वंचित झालेला भाग म्हणजे दशरथ, समाजानं न स्वीकारलेला भाग, ज्या समाजाला ज्या गोष्टीचा त्रास होतो समाज त्या गोष्टीला स्वीकारत नाही, तसंच दशरथला कोणी स्वीकारत नाही, कारण तो लोकांना त्रास देतोय.
हा, स्वीकारत नाही, त्रास देतो, शांत बसत नाही, स्वतःच्या जीवाला चावणं, पाठीला मारून घेणं, सारखं हालत राहणं, ते कोण हसणार त्याच्यावर तर कोण काय करणार.
शांत बस नाही, हो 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 हो. नाही त्याचं तर ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिलाय त्या लोकांना एवढं सांगणं आहे, प्रत्येकाच्या पाठीपोटी कधी ना कधी अशी मुलं येत जातात, पण तुम्ही त्रास दिल्यानंतर तुमच्या पण पाठीपोटी जर अशी मुलं आली तर तुम्ही काय करणार एवढं मला नक्कीच सांगा. तर मित्रांनो, त्यांच्या आईची एक छोटीशी बाईट होती, तर 2 मिनिटं आपण ह्या विषयात मी नक्कीच अजून बोलणार आहे. तर त्यांच्या आईचं जे म्हणणं होतं की दशरथला समाजात त्रास दे, घरा शेजारी किंवा त्रास देणारे लोक जाणून बुजून त्याला त्रास द्यायचे, त्यांनी कामाला गेल्यानंतर त्यांना हानमार करायचे, शिव्या द्यायचे. तर अशा वाईट लोकाला कंटाळून किंवा तो दशरथला आहे ओरडायची सवय, तर घराशेजारची माणसं म्हणायची आमची पोरं आता शाळेतनं आल्यात, आमच्या नवऱ्याला, आमच्या आज्याला, आमच्या सासऱ्याला बीपीची गोळी चालू आहे आणि रोज तुमचं काय तमाशा लावलाय.
हा, हेच हेच हेच.
तर ह्या त्रासाला कंटाळून त्यांनी हृदयावरती दगड ठेवलं. आणि त्यांनी मित्रांनो एवढं सांगणार तुम्हाला की सोडून जाताना जोपर्यंत मी त्याला घेऊन गेलो ना आश्रमला तोपर्यंत ते तिथंच होते. पण आम्हाला काय लक्षात आलं नाही, वारकरी एवढे असतात पंढरपुरात, आम्हाला कसं लक्षात येणार.
हा,
तर मित्रांनो या होत्या दशरथच्या आई. त्यांचं नाव मी एकदा पुन्हा रिपीट करतो. मला नाव काय ताई?
संगीता बबन पवार.
संगीता बबन पवार हे त्यांचं नाव आहे. मुंबई मालाड आप्पापाडा या ठिकाणावरून ते आलेले आहेत. तर मित्रांनो त्यांनी एक धक्कादायक माहिती आपल्यासमोर आणली. तर माहिती अशी होती की त्रासाला कंटाळून हे जेव्हा कामाला जायचे त्यावेळेस दशरथला काही लोक त्रास द्यायचे. तर काही लोक म्हणजे समजणाऱ्यांना समजून जावं, काही लोक त्या लिस्टमध्ये आहेत. तर काही लोक त्याला हाणायचे, मारायचे, दारात बसू देत नव्हते, हाकलून द्यायचे. तर ह्या त्रासाला कंटाळून त्याच्या आईने त्याला पंढरपुरात आणून सोडा धाडस केलं. कारण त्यांचं असं म्हणणं आलं की माझ्या डोळ्यापुढं जर माझ्या लेकराचे एवढे हाल असतील तर माझ्या माघारी काय. आणि ते सतत आपले व्हिडिओ बघत असल्यामुळं त्यांनी एक गोष्ट सांगितली की जोपर्यंत तुम्ही त्याला त्या नदी काठनं घेऊन गेला नाही तोपर्यंत आम्ही लांबून बघत होतो तुम्ही येताय आणि आम्हाला विश्वास होता तुम्ही येणार. मित्रांनो एक आईला जर एक मुलाला सोडायला काही लोक जर मजबूर करत असतील तर ही लोक ही पाप कुठे फेडणार आहेत मला सांगा. आई माय लेकराची ह्या जगातलं सगळ्यात मोठं पाप तुम्हाला मी सांगतो, माय लेकराची रक्ताच्या नाताची ताटातूट करणे म्हणजे या जगातलं सगळ्यात मोठं पाप आहे. आणि हे पाप काही लोकांनी केलेलं आहे. हे शहाणा असलं तर ठीक आहे, पण एका मतिमंद मुलापासून त्याच्या आईची माया हिरकावून घेण्याचा प्रयत्न ज्या लोकांनी केले, ह्या आईची त्याला देव माफ करेल, पण ह्या आईचे अश्रू त्या माणसाला कधीच माफ करणार नाही. कधीच ह्या आईचे अश्रू त्या व्यक्तीला माफ करणार नाही ज्यांनी ह्यांच्या ताटातूट करण्यात सगळ्यात मोठा खारीचा वाटा घेतला. आणि तो खारीचा वाटा नक्कीच एक भयंकर अशा वाईट कामाच्या वाट्यात उभा राहील आणि एक दिवस त्या माणसाच्या पुढे येऊन उभा राहील. तर मित्रांनो एवढं सांगतो, आपलं समाजकार्याचा उद्देश एवढाच आहे, ज्याला आधाराची गरज आहे त्याला आधार देणे. बऱ्याच ठिकाणी रोडवरील निराधार, अनाथ, बेघर, बेवारस, मनोरुग्ण, अंध, अपंग, मतिमंद म्हणजे बेवारस कॅटेगरीतल्या लोकाला, येड्या लोकाला कोणीच आश्रममध्ये घेत नाही. आपण आपला प्रयत्न सुरू केलेला आहे आणि दशरथला चांगल्यातले चांगले ट्रीटमेंट देण्याचा आपण प्रयत्न करतोय तुमच्या सर्वांच्या मदतीतनं. तर दशरथचा जीव नक्कीच वाचेल. आणि त्यांची आई आली, त्यांच्या आईनं बरं झालं या सगळ्या गोष्टी सांगितल्या. कारण आपण त्याच्या आईला आणि वडिलाला एक वाईट नजरेनं बघत होतो की किती निर्दयी असतील हे लोक. पण मित्रांनो निर्दयी स्वतः नाही आहेत, त्यांना निर्दय करणारे काही लोक आहेत आणि त्या लोकांना ह्या आईचं तळतळाट लागल्याशिवाय अजिबात राहणार नाही, एवढं या व्हिडिओमध्ये सांगतो. कारण दशरथला त्याच्या आईची कमतरता मी भासू देणार नाही, पण आईची माया त्याला लवकर ते जेव्हा त्यांना वाटेल त्यांच्या कामातनं वेळ मिळेल, कारण करून खाणारी लोक आहेत मित्रांनो हे.
हे काय घरदार बंगला गाडीवाली माणसं नाहीत. करून खाणाऱ्या माणसाला काय त्रास दिला जातो या समाजात हे या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त सांगणं आहे. आणि जे लोक त्रास देतात त्यांना एवढंच सांगणं आहे, तुमच्या जर घरात असं लेकरू जन्मलं तर तुम्ही सुद्धा असं रोडला आणून सोडणार का? स्वतःला ह्यांच्या जागेत ठेवून बघा आणि मगच त्रास देत जावा. तर धक्कादायक माहिती मित्रांनो दशरथच्या आईनं दिली. खरंच एक मनाला चटका देऊन जाणारा क्षण आहे, कारण एका आईला जाणीवपूर्वक मुलाला सोडण्यासाठी भाग पाडणारा हा समाजाचा दुसरा भाग आज तुम्हाला मी दाखवलेला आहे. तर बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून व लाईव्हच्या माध्यमातून जर तुमच्या काय आमच्या शब्दांमुळे मन दुखावलं गेलं असेल तर आम्हाला माफी असावी आई, बरं का. कुठले आमचे शब्द असतील व्हिडिओच्या माध्यमातून काय बोलता बोलता आमचे शब्द गेले असतील तर त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो.
नाही.
मला जर तुमचं हे दुःख माहीत असतं तर मी आयुष्यात कधी दशरथचा व्हिडिओ टाकला नसता. पण दशरथचा व्हिडिओ टाकण्याचा उद्देश होता की त्याला मदत यावी, कारण त्याचा हॉस्पिटलचा एवढा मोठा खर्च आहे की ते खर्च सहजासहजी तर भागू शकत नाही. तर मित्रांनो विनंती आहे, गैरसमज काढून टाका. त्याच्या आईची याच्यामध्ये काही चूक नाही, चूक आहे समाजाचा दुसरा भाग म्हणजे काही वाईट लोक ज्यांनी त्याला त्याच्या आईला या गोष्टीचा मजबूर केलं. तर हा व्हिडिओ इथंच थांबवतो मित्रांनो. तोपर्यंत जर या यांच्या आईबद्दल काही गैरसमज असेल तर गैरसमज काढून टाका मित्रांनो. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांना मानाचा रामकृष्ण हरी.